अतिशय दुःखद बातमी. जीवनविद्या मिशन शाखा सांगलीचे हरहुन्नरी नामधारक कार्यकर्ते, शून्यातून विश्व निर्माण करणारे प्रसिद्ध उद्योजक, जाधव ट्रेडिंग कंपनीच्या माध्यमातून भारतभर व्यवसाय पसरवणारे, माधवनगर येथील राणा प्रताप व्यायाम मंडळाचे खेळाडू, सामाजिक कार्याची आवड असणारे, जीवन संदेश वृत्तपत्र समूहाचे मार्गदर्शक मित्र, माधवनगर येथील उदय गणपतराव जाधव, वयवर्ष पंचावन्न, यांचे आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी हृदयविकाराच्या झटक्याने आकस्मिक निधन झाले. ते जीवनविद्या मिशन शाखा सांगलीचे माजी पदाधिकारी होते. जीवनविद्या मिशनच्या प्रत्येक कार्यामध्ये तन मन धनाने हसत हसत प्रत्येक जबाबदारी घेऊन ती पार पाडण्यामध्ये त्यांचा हातखंडा होता. अतिशय मनमिळाऊ, हसतमुख, दिलदार असे व्यक्तिमत्व व जाधव ट्रेडिंग कंपनीच्या माध्यमातून भारतभर आपला व्यवसाय वाढ करून अनेकांना रोजगार मिळवून दिला आहे. उदय जाधव यांच्या निधनाने जीवनविद्या मिशन परिवारावर तसेच जाधव कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. जिवंतपणी सर्वांना मदतीचा हात देणारे उदय जाधव यांनी मृत्यूनंतरही मरावे परी अवयवरूपी उरावे या उक्तीप्रमाणे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे व कुटुंबियांच्या सहकार्याने मरणोत्तर नेत्रदान व त्वचादान करून गरजू रुग्णांना मदत केली आहे. अशा या हरहुन्नरी व्यक्तिमत्वास भावपूर्ण श्रद्धांजली. रक्षा विसर्जन मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता माधवनगर येथील अमरधाम येथे आहे.